नमस्कार. तुमचं शरीर निरोगी असावं आणि तुमचं शरीरासोबत असलेलं नातं सुंदर असावं असं तुम्हाला वाटतं का? मला खात्री आहे तुम्हाला अगदी असंच वाटतं आणि त्याकरताच एक पॉवरफुल मेडिटेशन आपण करणार आहोत. याकरता एका शांत जागी बसा, डोळे बंद करा, एक लांब श्वास घ्या आणि श्वास सोडा. तुमचं संपूर्ण लक्ष तुम्हाला तुमच्या शरीरावरती केंद्रित करायचं आहे. आता कल्पना करा की तुम्ही तुमच्या शरीराशी एक मनमोकळा संवाद साधता आहात. तुम्ही शरीराला सांगता आहात, हे शरीरा, मी तुझी 100% जबाबदारी स्वीकारत आहे. तुझ्या आत जे चांगलं चाललंय आणि जे तितकंसं चांगलं नाही चाललंय त्या सगळ्याची मी जबाबदारी स्वीकारत आहे. हे शरीरा, I am sorry. आत्तापर्यंत माझं तुझ्याकडे थोडं दुर्लक्षच झालं, याबद्दल मला माफ कर. आजवर दातांच्या निरोगी असण्याकडे मी फारसं लक्ष दिलं नाही. दातांचं दुखणं बरेचदा अंगावरही काढलेलं आहे. त्यांची नीट काळजी घेतली नाही. माझं चुकलंच, मला माफ कर. माझ्या केसांकडेही मी फारसं लक्ष दिलेलं नाही. त्याला नीट तेल पाणी केलेलं नाही. माझं चुकलं, मला माफ कर. केसांच्या आरोग्याकडे माझं लक्ष मला द्यायला हवं होतं, ते मी आत्तापर्यंत दिलं नाही, अज्ञानामुळे दिलं नाही. मला माफ कर. माझ्या त्वचेची मी फारशी काळजी घेतली नाही, त्याबद्दल मला माफ कर. अनेकदा तुला खूप थकायला झालेलं असतानाही तुझ्यावर अतिरिक्त कामाचा बोजा टाकला, तुला हट्टाने काम करायला लावलं, त्याबद्दल सॉरी. बरेचदा बरं नसतानाही मी तुला काम करायला लावलेलं आहे, त्या सर्व क्षणांसाठी मी तुझी बिनशर्त माफी मागते, मला माफ कर. बरेचदा जंक फूड खाण्यात माझ्या येतं, सकस आहाराकडे मी थोडं दुर्लक्षच केलं, त्याबद्दल मला माफ कर. I am sorry, please forgive me. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि ते प्रेम मी आज मनमोकळ्या पद्धतीने तुला सांगते आहे. तुझ्यामुळे हे सुंदर जग मी अनुभवू शकत आहे, त्याबद्दल thank you. कानांनी ऐकू शकत आहे, डोळ्यांनी पाहू शकत आहे, त्याबद्दल thank you.
माझ्या मनातला विचार आणि भावना मी माझ्या आवाजामार्फत मी लोकांपर्यंत पोहोचवू शकत आहे, त्याबद्दल धन्यवाद. माझ्या शरीरामध्ये चयापचयाची क्रिया व्यवस्थित चालू आहे. हृदय माझं धडधडतं आहे, मी जिवंत आहे, श्वास घेऊ शकत आहे, विचार करू शकत आहे, पायांनी चालू शकत आहे, त्याबद्दल मी मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करते. Thank you so much. कधी आजारी असतानाही या सर्व गोष्टी माझ्या चालू असतात. हृदयाची टिकटिक चालू असते, श्वास घेणं चालू असतं, चयापचयाची क्रिया चालू असते. किती आनंदाची गोष्ट आहे, किती भाग्याची गोष्ट आहे. या सगळ्यासाठी खूप खूप धन्यवाद. I love you. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि ते प्रेम आता मी सिद्ध करणार आहे माझ्या कृतीतून. मी प्रॉमिस करते की मी स्वतःच्या दातांची काळजी घेईन, स्वतःच्या केसांची व्यवस्थित निगा राखीन, माझ्या त्वचेची काळजी घेणार आहे. व्यायामासाठी मी वेगळा वेळ काढणार आहे. आवडती गोष्ट खाल्ली म्हणून त्याची शिक्षा म्हणून मी व्यायाम नाही करणार, तर मला आवडतं म्हणून व्यायाम करणार आहे. It will be romancing with you because I love you. मला व्यायाम करणं आवडतं कारण त्यातून मी तुझ्यावर असलेलं माझं प्रेम व्यक्त करत असते. I love you so much dear body. मी आता जेवताना प्रत्येक घास 32 वेळा चावून चावून खाईन, शांतपणे शांत चित्ताने जेवीन याची मी खात्री देते. मी शक्यतो सकस आहार खाईन याची पण खात्री देते. मी सगळं खाईन पण मॉडरेट अमाऊंटमध्ये खाईन, मोजकं मोजून मापून जेवढं मला आवश्यक आहे तेवढंच खाईन, अतिरिक्त खाणं करणार नाही हे मी तुला प्रॉमिस करते. तुला मी कुठल्याही पद्धतीने त्रास होईल असं वागणार नाही हे मी तुला प्रॉमिस करते. Because I love you, I love you dear body. मी भगवंताचेही आभार मानते. Dear universe, thank you so much मला हे सुंदर शरीर गिफ्ट केल्याबद्दल. तुमचे आभार खूप खूप आहेत माझ्यावर. या सुंदर शरीरामुळे मी हे आयुष्याचा आनंद घेऊ शकत आहे, त्याबद्दल thank you. I am eternally grateful for this life. I feel thankful, grateful and blessed. कल्पना करा, तुमचं हृदय कृतज्ञतेने, प्रेमाने भरून गेलेलं आहे. तुम्हाला तुमच्या शरीराबद्दल अपार प्रेम, कृतज्ञता वाटते आहे आणि हीच कृतज्ञता, प्रेम मनात ठेवून तुम्ही हळूहळू आता डोळे उघडता आहात. 5, 4, 3, 2 and 1.
तुम्ही तुमच्या मनामध्ये तुमच्या शरीराप्रती अपार कृतज्ञता आणि प्रेम अनुभवता आहात आणि एक नवीन सुरुवात करण्यासाठी तुम्ही सज्ज झालेला आहात. तुमच्या पुढील जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. सुंदर परिणामाकरता ही प्रार्थना दिवसातून 3 वेळा ऐका आणि स्वतःच्या शरीराबद्दल कृतज्ञता व्यक्त करत राहा. याकरता तुम्हाला दररोज आरशात बघायचं आहे आणि डोळ्यात डोळे घालून स्वतःला बघत I love you आणि thank you ही 2 वाक्य म्हणायची आहेत. मला खात्री आहे हे तुम्ही नक्की कराल. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.